उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला रवाना झाल्याचं कळतंय. एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. शिंदे उद्या पाटण्यामध्ये नितीश कुमार यांच्या शपथविधीला उपस्थित राहण्याची ही शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला रवाना झालेले आहेत आणि त्या ठिकाणी ते अमित शहा यांची भेट घेतील अशी माहिती मिळते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पंकज दळवी या क्षणाला आपल्या सोबत आहेत. पंकज, एकनाथ शिंदे यांचा हा दिल्ली दौरा आणि उद्या अर्थातच नितीश कुमार यांच्या शपथविधीला ते उपस्थित राहतील अशा संदर्भातली अपडेट, सध्याच्या राजकीय घडामोडी बघता काय चर्चा आहेत, काय शक्यता आहे?
पाटणामधला कार्यक्रम हा एक महत्वाचा भाग आहे, मात्र त्या सगळ्यापेक्षा जास्त ज्याला राजकीय संदर्भ असू शकतात असा भाग म्हणजे त्यांचा आज दिल्लीला जाणं आणि दिल्लीला गेल्यानंतर जे आहे ते रात्री अमित शहा यांची भेट जी आहे ते घेणार आहेत.
हम्म हम्म हो हम्म
काल जे महाराष्ट्रामध्ये नाराजी नाट्य घडलं त्याच्यामध्ये शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला जाणं टाळलं, मंत्रालयात उपस्थित असून सुद्धा. त्यानंतर एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा झाली आणि त्याच्यानंतर सामंजस्याने याच्यापुढे एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला.
हम्म
मात्र यापूर्वी सामंजस्य नव्हतं, कुठेतरी विसंगती होती, एकमेकांच्या विषयी मनात काहीतरी कटू भावना होती, ती काल समोर आली आणि त्या पार्श्वभूमीवर आज दिवसभर एकनाथ शिंदे ठाण्याच्या घरी होते.
हम्म
विधी व न्याय विभागाचा जो आझाद मैदानात कार्यक्रम होता त्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांसोबत एकनाथ शिंदे गेले नाहीत, गेले नाहीत की टाळलं, हा एक दुसरा भाग आहे.
हम्म
मात्र त्यानंतर आता अचानक माहिती मिळाली आहे त्याच्यानुसार एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झालेले आहेत.
हम्म
आज संध्याकाळी किंवा रात्री उशिरा अमित शहा यांनी त्यांना वेळ दिलेली आहे.
बर हम्म हम्म
जे महाराष्ट्रात घडलं त्याचं ब्रीफिंग आणि जे काही ठरलं.
बरं, याविषयी आपण अधिक बोलूया. शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. शीतलताई, शिंदे साहेबांचा दिल्ली दौरा अर्थातच उद्या ते शपथविधीसाठी बिहारला जाणार आहेत, पण त्यापूर्वी जे काही नाराजी नाट्य काल महाराष्ट्राने पाहिलं त्या पार्श्वभूमीवरती या दौऱ्याला जोडलं जाणार आहे. तुमची तुमची तुम्ही काय कसं बघता या सगळ्याकडे, तुमची प्रतिक्रिया?
कालचं खरं तर ते नाराजी नाट्य नव्हतं आणि त्याच्यावरचं उत्तर आणि त्याच्यामध्ये ज्या काही कुरबुरी होत्या त्या नक्कीच कालच संपलेल्या आहेत.
हम्म
हे काल माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे.
हम्म हम्म
आणि उद्याचा जे बिहारमधला मुख्यमंत्री पदाचा जे शपथविधी आहे त्याच्यासाठी एनडीएचा एक प्रमुख घटक पक्ष म्हणून आमच्या नेत्यांना त्याचं त्याचं निमंत्रण आलं होतं आणि ते निमंत्रणा खातरच माननीय शिंदे साहेब हे उद्या बिहारला जाणार आहे.
हो हम्म हम्म बर
परंतु बिहारला जाता जाता दिल्लीला जाऊन जे काही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, येणाऱ्या महानगरपालिका आहेत, याच्या संदर्भातली चर्चा करण्यासाठी कदाचित ते दिल्लीला गेले असावेत आणि तिकडनं ते बिहारला जाणार आहेत.
हम्म बर बरं, या दरम्यान ते अमित शहांना सुद्धा भेटतील याचं काही कन्फर्मेशन, याबद्दलची काही माहिती?
नाही, याचं अजून तरी आम्हाला कन्फर्मेशन मिळालेलं नाहीये, परंतु ते भेट भेटतील किंवा काही ठराविक महत्वाच्या नेत्यांना एनडीए मधल्या भेटतील असंही कळतं आहे.
बर हम्म हम्म बरं, धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेसाठी. धन्यवाद.
धन्यवाद.